नमस्कार, आशिष दत्तू यूट्यूब चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. अष्टविनायकातील आपण दररोज एक दोन तीन चार पाच असे अष्टविनायकांचे दर्शन घेतले असल्यामुळे आज आपला अष्टविनायकातील सिरीजमधला शेवटचा आणि आठवा गणपती रांजणगावचा महागणपती या गणपती बाप्पाची इत्यंभूत माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओमध्ये अत्यंत उपयुक्त अशी माहिती आपण सांगणार आहोत. गणेश उत्सव दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत आपण गणपती बाप्पांचे गणपती मंदिरांचे माहिती देणारे इत्यंभूत माहिती देणारे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो आणि करत होतो. तसेच गणेश उत्सवामध्ये आपण दगडूशेठ हलवाई गणपती, सिद्धिविनायक गणपती, लालबागचा राजा गणपती, तसेच अष्टविनायकातील एकूण सात गणपती बाप्पांचे आतापर्यंत आपण व्हिडिओ अपलोड आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून केलेला आहे. आज आपला शेवटचा अष्टविनायकातील गणपती रांजणगावचा महागणपती. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त श्री गणेश भक्तांपर्यंत शेअर करा. अष्टविनायकाचे दर्शन घेत असताना आपण प्रामुख्याने एक दोन तीन चार पाच सहा सात असे गणपती बाप्पांचे दर्शन घेतले. तर आज आपण अष्टविनायकातील सिरीजमधला आठवा गणपती म्हणजे शेवटचा गणपती रांजणगावचा महागणपती. या गणपती बाप्पाचा नेमका इतिहास काय आहे, मंदिर कुठे आहे, हे मंदिर कोणत्या तालुक्यात आहे, तसेच नेमका या गणपती बाप्पाचा इतिहास काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त श्री गणेश भक्तांपर्यंत शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात देखील माहिती देत असतो. स्पर्धा परीक्षेच्या म्हटलं तर तलाठी भरती, शिक्षक भरती, ग्रामसेवक भरती यांसारख्या भरत्यांचे आपण विविध अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आज आपला व्हिडिओ काढण्याचा मुद्दे मुख्य उद्देश हा आहे की आपण अष्टविनायकाच्या सिरीजमधला आजचा शेवटचा गणपती, आठवा गणपती रांजणगावचा महागणपती या बाप बाप्पांचा आपण नेमका इतिहास जाणून घेणार आहोत. रांजणगाव हे शिरूर तालुक्यातील आहे. रांजणगाव हे शिरूर तालुक्यात आहे. येथील गणपतीचे नाव हे महागणपती म्हणजेच अत्यंत बलशाली स्वरूप. कथेनुसार येथे गणपतीने त्रि त्रिपुरासूर नावाच्या भयंकर राक्षसाचा नाश केला होता अशी आख्यायिका आहे. येथील मूर्ती अत्यंत भव्य आणि राजस आहे. तसेच हे मंदिर पेशवे माधवराव यांनी बांधलेले होते आणि त्यांच्या काळात ते अधिक भव्य स्वरूपात उभे राहिले. स्कंद पुराणात आणि गणेश पुराणात या श्री गणेशाचे वर्णन आढळून आपल्याला दिसून येते.
असे सांगितले जाते की येथे भगवान श्री गणेशाने त्रिपुरासुराचा वध करून देवांना दिलासा दिला होता, अशी आख्यायिका आहे. त्यामुळे महागणपतीला युद्धातील विजयाचे प्रतीक मानले जाते. असा हा आजचा आपला अष्टविनायक सिरीजमधला आठवा आणि शेवटचा गणपती रांजणगावचा महागणपती आपण या यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला आहे. चॅनलला जर नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त श्री गणेश भक्तांपर्यंत शेअर करा. अष्टविनायकातील दर्शन बाप्पांचे अष्टविनायकातील एकूण आठ गणपती बाप्पांचे दर्शन आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्व श्री गणेश भक्तांना केलेले आहे. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण श्री गणेश उत्सव दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून विविध गणपती बाप्पांचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले होते. तसेच लालबागचा राजा, सिद्धिविनायक गणपती, श्री दगडूशेठ हलवाई गणपती यांसारख्या गणपती बाप्पांचे महाराष्ट्रात नव्हेच तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील, विदेशात देखील खूप मोठे भक्त आहेत. या सर्व मंदिरांची आपण माहिती दिलेली आहे. तसेच अष्टविनायकातील आपण एकूण आठ गणपती बाप्पांची सिरीज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केली होती. आठ व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. आता पुढील व्हिडिओ आपला पुण्यातील मानाचे पाच गणपती नेमके कोणते कोणते आहेत, त्यांची माहिती काय आणि त्यांचा पूर्व इतिहास काय हे आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त श्री गणेश भक्तांपर्यंत शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण शिक्षण भरती, तलाठी भरती, वनसेवक भरती, गट क ब ब एम पी एस सी यांसारख्या विविध स्पर्धा परीक्षांची इत्यंभूत माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांना देखील या यूट्यूब चॅनलचा फायदा होत असतो. आणि गण गणेशोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये आपण नेमकं गणपती बाप्पाला दुर्वा का वाहतात हा देखील व्हिडिओ आपण शेअर केला होता. आणि अजून पुढे मानाचे गणप पुण्यातील मानाचे पाच गणपती हे देखील आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तसेच गणेशोत्सवामधील पुण्यामध्ये आपण जर श्री गणपती बघायला जाणार असाल तर नेमके कोणते कोणते पुण्यातील नामांकित मंडळ आहेत आणि त्यांनी कोणते सजीव व आकर्षक देखावे सादर केलेले आहेत यांचीही माहिती देणार आपण यूट्यूब चॅनलला यूट्यूब चॅनलला व्हिडिओ प्रसारित केला होता. त्यालाही तुम्ही फार उत्तम रीतीने प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद.